नमस्कार. शहादा पोलिसांची मोठी कारवाई. अहमदाबादहून तेलंगणा राज्यात जाणारा सदोतीस लाखांचा सुगंधित खर्रा तंबाखू जप्त. औषधी साहित्याच्या मागे लपवून होत होती सुगंधित तंबाखूची तस्करी. औषधी साहित्य वाहून नेणाऱ्या मालट्रकमधून राज्यात वाहतूक व विक्री प्रतिबंधित असलेल्या सुमारे सदोतीस लाख रुपये किमतीचा सुगंधित तंबाखू व गुटखा तसेच पंधरा लाख रुपये किमतीचा ट्रक असा सुमारे बावन्न लाख रुपयांचा मुद्देमाल शहादा पोलिसांनी जप्त केला असून या प्रकरणी वाहनचालकास अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अहमदाबाद येथून तेलंगणा राज्यातील आदिलाबाद येथे औषधी साहित्य नेणाऱ्या ट्रकमधून सुगंधित तंबाखू व गुटख्याची तस्करी केली जात असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी सापळा रचून दुपारी तीन वाजेच्या सुमारास टाटा कंपनीचा मालवाहू ट्राला क्रमांक आर जे एकवीस जी सी एकोणचाळीस चौऱ्याण्णव संशयास्पदरित्या दोंडाईचा रस्त्यावरील बालाजी रेसिडेन्सीजवळ आढळून आला. पोलिसांनी सदर ट्राला थांबविला असता त्याची तपासणी केली. त्यात राज्यात वाहतूक व विक्री प्रतिबंधित असलेला सुगंधित तंबाखू व गुटखा तसेच होला हुका शिशा तंबाखूचा मोठा साठा आढळून आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी सुमारे सदोतीस लाख रुपये किमतीचा सुगंधित तंबाखू व गुटखा तसेच पंधरा लाख रुपये किमतीचा ट्रक असा बावन्न लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून वाहनचालक श्रवणराम बिडरामजी जाट, राहणार शिवपुरा, नागौर, राजस्थान याला अटक केली आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या आदेशान्वये उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या मार्गदर्शनाने पोलीस उपनिरीक्षक माया राजपूत, छगन चव्हाण, अभिजित आहिरे, तपास पथकातील कर्मचारी दिनकर चव्हाण, भरत उगले, मुकेश राठोड, संदीप लांडगे, दत्ता बागल, जितेंद्र सूर्यवंशी या पथकाने केली आहे. जिल्हाभरात अवैध व्यावसायिकांवर धडाकेबाज कारवाई पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहे. वारंवार विमल, गुटखा तसेच सुगंधित तंबाखू, त्याचप्रमाणे अवैध देशी विदेशी दारू पकडण्याचे काम पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहे. त्यामुळे अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी पदभार स्वीकारल्यानंतर तात्काळ अवैध व्यावसायिकांवरती कारवायांना सुरुवात केली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाची प्रतिमा उंचावण्यास सुरुवात झाली आहे. K ten news network, Shahada.